जय आदिवासी, जय जय वाल्मिकी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. गेल्या दोन दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आमरण उपोषणाला आम्ही बसलेला आहे. तरीसुद्धा कुठलेही अद्यापही कुठलेही प्रशासनाचे कुठले कर्मचारी अधिकारी अद्यापही आम्हाला भेट द्यायला आलेले नाही. तरी आणि यांना वारंवार एक ते अठरापर्यंत आमच्या प्रमुख मागण्या आहेत की महाराष्ट्रातील जे टी सीला जर कोळी नोंद असेल तर त्यांना जातीचं प्रमाणपत्र तात्काळ द्या म्हणून आमच्या वारंवार आम्ही केंद्र शासनाला, महाराष्ट्र शासनाला वारंवार आम्ही मागणी करूनसुद्धा ते अद्यापही कुठलीच ठोस अशी भूमिका घेत नाही. तरी महाराष्ट्रामध्ये आमचा समाज एवढा आहे तर त्या समाजाला कुठंतरी आमच्या समाजाला फक्त राजकारण, कुठले तरी मतदान निवडणुकी आल्या की ते समाजाला आश्वासन देतात. हे आश्वासन फक्त दहा वर्ष झालं. भारतीय जनता पार्टी हे देवेंद्र फडणवीस यांनी अद्यापही आमच्या समाजाला कुठल्याच न्याय नाही दिलेला. तरी वारंवार आमच्या समाजाला कुठेतरी दिशाभूल करून हे सत्तेत येतात आणि आमच्या समाजाचा कुठेतरी गलत वापर करून आमच्या समाजाला कुठेतरी गालबोट लावून आमच्या समाजाला कुठेतरी गुलाम करून ठेवलेली यांची भूमिका वारंवार दिसत आहे. तरी आता आम्ही गप बसणार नाही. येणाऱ्या ह्या पंधरा तारखेला शिरोळ शिरोळ ताजबंदला जलसमाधी आंदोलनाला लाखोच्या संख्येनं आमचा समाज बांधव तिथे उपस्थित राहणार आहे. तरी आमच्या ह्या दोन दिवसापासून ह्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही जिल्हाधिकारी मॅडम हे आदिवासीच आहेत, हे ठाकूर आहेत, यांनी या आदिवासीचे दुःख दुःख धोरणा घेऊन यांनी कुठेतरी आमच्या आदिवासीला न्याय द्यावं म्हणून आम्ही यांच्या दालनामध्ये बसलेले आहोत. तरी अद्यापही आमच्याकडे कुठलाही शासनाचा प्रतिनिधी आलेला नाही, कुठले स्थायिक कर्मचारी आलेले नाहीत आणि याने असे उत्तरं देतात की याने आम्ही वरिष्ठ शासनाला कळवलेलं आहे की असं आमच्या समाजाला कुठेतरी खचीकरण केलेलं दिसून येत आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीला आमच्या समाजाकडून आम्ही ह्या सर्व राजकीय पक्षाला आम्ही जागा दाखवू. जय हिंद.